चंद्रपूर शहर महानगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातली आहे आणि त्यासाठी भाजप मोठ्या प्रमाणात तयारी करत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप आमदार किशोर जोरगेवार आहे. भाऊ, कशा प्रकारे तयारी चालू आहे, किती उमेदवारांनी अर्ज केला आहे, कशी राहणार?
इथे सहासष्ट जागांसाठी चारशे ऐंशीपेक्षा अधिक लोकांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज आमच्याकडे दिलेला आहे. तयारी म्हटलं तर भारतीय जनता पार्टी हा देशातला जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढविण्याच्यासाठी लोकांचा जनादेश प्राप्त करण्यासाठी पूर्ण या ठिकाणी तयार आहे.
अ, Mahayuti कशी असणार आहे आपली, कारण की आपले विरोध प- पक्षातले नेते आहेत त्याच्यासोबत युती कशी करणार आहे?
Mahayuti च्या बाबतीतलं आमचे जे राज्याचे अध्यक्ष आहे रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं एक पत्र, भूमिका स्पष्ट करणारं पत्र आलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की किरण पांडव जे विदर्भचे जे शिवसेनेचे प्रमुख आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करावी आणि त्या दृष्टिकोनातून काल ते येऊन गेले, त्यांच्यासोबत प्राथमिक चर्चाही झालेली आहे. त्यांच्या जवळ असलेले चांगले उमेदवार आणि ज्या ठिकाणी त्यांचं काम आहे अशा ठिकाणच्या जर जागा त्यांच्याची मागणी त्यांच्यातर्फे आली तर त्याचा निश्चितपणे या ठिकाणी आपण विचार करणार आहोत. आणि शेवटी Mahayuti चं जसं राज्यामध्ये सरकार आहे त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये सुद्धा Mahayuti चं जर सरकार येत असेल, सत्ता येत असेल ते जनतेच्या दृष्टिकोनातून अधिक चांगलं आहे. Mahayuti व्हावी आमची भूमिका आहे.
अ, एकीकडे बघितलं तर सुधीर मुनगंटीवार यांच्या कार्यालयातही अर्ज मागवले जातात आणि दुसरीकडे आपल्याकडे कर- अर्ज मागवले जात आहेत. तर नेमकं अ, कार्यकर्ते संभ्रमात आहे, काय सांगाल?
हे बघा, आता याच्यामध्ये हा प्रश्नच होऊ शकत नाही की कुठे काय काय अर्ज मागित मागवल्या गेले. आपण बघता की नेहमी कुठलीही जर भरती आली काही आली की अनेक लोक आपले लावत असतात, परंतु अधिकृत जे आमचे सुभाषभाऊ कासंगोटवार जे पक्षाचे अध्यक्ष आहे आणि बाकी मंडळ अध्यक्ष, बाकी पदाधिकारी आहे, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये जो आकडा सांगितला त्यावरून असं लक्षात येते की भारतीय जनता पार्टीचे अधिकृत अध्यक्ष जे आहे आमचे सुभाषभाऊ कासंगोटवार त्यांच्याचकडे अर्ज लोकांनी बऱ्याच लोकांनी केले. आता कोणी जर काही केले असतील तर त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, त्या स्तरावर आमची चर्चाही नाही किंवा ती यादी त्यांच्याकडे जी आलेली असेल त्याची काही या ठिकाणी कोणी सांगितलं नाही. या अर्जामध्ये कासंगोटवारांकडे आलेल्या अर्जामध्ये सर्व माजी नगरसेवक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहे, व्यापारी आहे, उद्योगपती आहे, कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, सर्व समाजातले जाती धर्मातल्या लोकांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामुळे कोणी कुठे अर्ज मागवले हे काही महत्त्वाचं नाही. असं जर असतं तर सर्वजण मग सात माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सातही लोकांनी अर्ज मागवले असते आणि मग ते सगळे सातही लोकांचे अर्ज घेऊन जायचे आणि मग ते काही होऊ शकते, सगळा मूर्खपणा आहे.
पण कुठेतरी याचा फटका पडणार असं वाटत नाही की दोन गट दिसून येत आहे चंद्रपूर शहरामध्ये?
काहीच याचा कुठेही फटका पडणार नाही. तुम्ही जेव्हा विधानसभेमध्ये बघितलं काही लोकांनी बंडखोरी केली, त्याचा परिणाम काय झाला? त्यांना लोकांनी आपली जागा दाखवून दिलेली आहे. त्याचा कुठेही फरका फटका पडत नाही. स्थानिक निवडणुकांमध्ये हे निश्चितपणे असते की अनेकांना ही निवडणूक लढवावी इच्छा असते. बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्याला दहा लोकांनी तिकीट मागितले, एखाद्याला तिकीट मिळते, परंतु हा भारतीय जनता पार्टीचा हा समंजसन चालणारा पक्ष आहे. याच्यामध्ये अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे समंजसी भूमिका घेतात. आता आम्ही घुगुसला बघितलं असेल, केवळ एक दोन ठिकाण सोडले, बाकी कुठे नाही, सर्वांनी आपले फॉर्म विड्रॉल गेले गेले. आणि याच्या व्यतिरिक्त जनतेचा मनामध्ये हा पक्ष आहे, जनतेचा विश्वास आहे, त्याच्यामुळे याचा काही फार फटका बसेल असं काही चित्रच नाही आहे. शंभर टक्के भारतीय जनता पार्टी या ठिकाणी बहुमतामध्ये येईल अशी स्थिती आहे.
तर होते आमदार किशोर जोरगेवार. Nilesh Dahad, T V nine Marathi, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.